बगीचाला गोंधळी हो. पाणी पाज माझ्या बाळा भूक लागला बाबा. पाणी पाज माझ्या बाळा भूक लागला. अरे आला आला बगीचाला हो. आणि त्यावेळी बाबा शिपायाने मनामध्ये विचार करू दादा अहो त्या मालकाच्या कचेरी प्रती आणि कशा निघून जातो नारायण. अरे एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
तुम्हारे दिल पे मेरा है दोस्तों, तुम्हारे दिल पे मेरा है दोस्तों, आने आए तुम्हारे दोस्तों, आने आए तुम्हारे
ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
तुम्हारे रात आए आने दोस्तों, तुम्हारे पास आए खाने दोस्तों, तुम्हारे आने आए खाने
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
तुम्हारे दिल पे मेरा दोस्तों, तुम्हारे दिल पे मेरा दोस्तों, तुम्हारे आए मेरा दोस्तों, तुम्हारे पास आए
चालता बोलता मालकींच्या वाड्याला येऊन पोहोचलो. मालकीनला आवाज देतो, समोरच्या कामाला सुरुवात करतो. बाई सरकार हो, बाई सरकार म्हणा आव मालकीन बाई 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 नाही. बाई साहेब
काय रे बाई, कशा कशा बोलायला?
आवाज दिला म्हणजे काही काम म्हणलं माणूस आवाज दिलो ना.
हो सांगा.
आपले राजकुमार कुठे आहेत?
आहेच ना. अरे असेल त्याला कोणते काम, नुसत्या खेळाच्या कामामध्ये राहते तो.
तर माझ्या घराकडे आला होता म्हणे आपल्याला म्हणे आ, गायच्या गोटाला जायच्या म्हणे खेळ खेळाले.
हो का म्हणे? बस एवढंच समजते फक्त.
तर आवाज द्या ना.
काय काय खावाचं घेवाचं काही लक्षच नाही तुमच्याकडे, नुसतं खेळाचं म्हणजे खेळाचं.
आता पोट्या पाट्याचं गाव तसं नाही तर कसं राहील तर?
बरं बरं ठीक आहे.
आवाज द्या.
बाळा माझ्या गा, बाळा माझ्या म्हटलं शोध बाळा बाळा, अरे बाळा ये रे ये रे ये बाळा लवकर ये, ये रे ये रे ये बाळा लवकर ये.
ए, ये रे ये रे ये बाळा.
अरे ये रे ये रे ये बाळा लवकर ये, ये रे ये रे ये बाळा लवकर ये.
ए, ये रे ये रे ये बाळा.
हाका मारीते तुला तुझी आई, हाका मारीते तुला तुझी रे आई.
ए, हाका मारते रे तुला तुझे आहे, हाका मारते रे तुला तुझे.
हाका मारीते.